आधारस्तंभ छत्रपती शिवाजी महाराज, आधारस्तंभ संभाजी महाराज, काय बोलायचं आता? ज्या आधारस्तंभ, ज्या युगपुरुषांमुळं महापुरुष जन्माला आले
दत्तभाऊ वाजे, कृपा करून आपण झाडांपाशी एकत्र या.
त्यांच्या स्मारकासाठी
दत्तभाऊ वाजे.
अनेक तरतुदी मोठ्या प्रमाणात करण्यात आल्या, पण साधं एक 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 अजूनपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचं आंतरराष्ट्रीय पातळीवरचे एक स्मारकासाठी एक रुपया सुद्धा अजूनपर्यंत म्हणजे ती तरतूद करण्यात आलेली नाही.
ते समुद्रातलं स्मारक रखडलं ना, त्याला तरतूद झालेली.
एक मिनिट, मला बोलानंतर बोलाल. आणि एवढंच नव्हे तर छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांना तुम्ही आधारस्तंभ म्हणून मानता ना, युगपुरुष आणि हे ते. अजून शासन मान्य इतिहास त्यांचा प्रकाशित झाला नाही, पण त्यांच्यामुळं इथे महापुरुष जन्माला आले त्यांचा मात्र शासन मान्य इतिहास प्रकाशित झाला. चांगलंय, पण तुम्ही मूळ पुरुषालाच विसरला ना. ज्या जो मूळ जे मूळ पुरुष जर नसते ते महापुरुष आपल्याला दिसले तरी असते का?
सकाळी मुखपदयात्रेसाठी जे ज्वालापात्र होतं ते ज्वालापात्र कृपा करून या ठिकाणी समाधीच्या समोरच्या बाजूला घेऊन यायचंय.
आपण तरी दिसलो असतो का? त्याचबरोबर
ज्यांच्याकडे सकाळी मुखपदयात्रेचं ज्वालापात्र होतं ते रिकामा ज्वालापात्र आपण या ठिकाणी समाधीच्या बरोबर समोरच्या बाजूला जे कार्यकर्ते थांबले त्यांच्यापाशी सुपूर्द करायचे.
अरबी समुद्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक बनवणार अशी घोषणा नाही, तर त्यावेळेस त्याचा भूमिपूजनाचा कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमाला मी मला स्वतःला निमंत्रण होतं.
वढू बुद्रुक या ठिकाणचे कार्यकर्ते सकाळच्या ज्वालापात्र आपल्यापाशी असेल तर ते कृपा करून झाडापाशी समाधीच्या समोर आणून द्यायचे.
ठीक आहे, तिथं जर तिथे जागा जर तिथं करता येत नसेल तर मुंबईसारख्या ठिकाणी मोठ एवढी जागा आहे, मोठं आंतरराष्ट्रीय तिथं स्मारक शिवाजी महाराजांचं हे झालंच पाहिजे. आणि का होऊ नये?
प्रवेश.
पण सर्व पक्ष या सगळ्यांना सांगून पण वारंवार आणि प्रत्येकजण त्यांच्या अंतकरणातनं म्हणतात का कशातनं म्हणतात मला माहीत नाही, पण मात्र छत्रपती शिवाजी महाराजांना दैवत मानतात असं ते म्हणतात. आणि जर मानत असते तर मग ह्या अधिवेशनात, याच्या अगोदरच्या अधिवेशनात का हा कायदा केला नाही? अजून वेळ गेली नाही का त्यांना? म्हणजे जे त्यांचा अवमान व्हावा असं जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना असं वाटतं का? मला तर वाटत नसतं नाही. पण ते त्यांच्या कार्यपद्धतीतनं त्यांनी सिद्ध करून दाखवलं पाहिजे ना, कायदा पारित केला पाहिजे.